चला, 1:45 वाजत आल्या दुपारच्या. जोड वाढवत चला, मोठी मोठी जोड घेत चला. आता
महेश पाटील तांबे कुस्तीकडे लक्ष द्या, चष्म्यातून क्लिअर दिसलं पाहिजे.
चढत्या क्रमानं आखाडा चालू असला पाहिजे.
महेश तेवढी फांदी तोड रे,
या कुस्ती मैदानाला या कुस्ती सोमनाथजी बकरे सरांचं आगमन झालं.
आफ्रिका दिला आफ्रिका.
त्यांचं सहर्ष स्वागत आहे. कुस्तीचे प्रशिक्षक एनायत कुस्ती कोच एक नामवंत रेफरी म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख असते सोमनाथ बकरेचा.
अशोक पाटील मुळे आणि महेश पाटील तांबे डोळ्यात तेल घालून मल्लाकडे लक्ष देत आहे. फक्त आपला परिचय तर आहे जुना, पण एकदा नाव ओळख करून दिली तर थोडं बरं वाटतं.
सोमनाथजी बकरेचा.
सालाबाद प्रमाणे बकरे साहेब आजही या कुस्ती मंचावर उपस्थिती लाभली आणि योग्य ते निर्णय त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे.
अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धेंना बकरे सर पंच म्हणून असतात. कुस्ती क्षेत्रातली सर्व बारकाई त्यांना माहित आहे. एनआयचा कोर्स पूर्ण केलाय त्यांना, त्यामध्ये त्यांना सगळं शिकलेले आहे. त्या कुस्तीतला डाव कोणता, काय किती वेळेला कसा निकाल द्यायचा, सगळे अनुभव असणारी माणसं आज तुमच्या मैदानासाठी तुम्ही इथं बोलावलं. फार चांगली गोष्ट आहे. तिकडा सुंदर जबरदस्त कुस्ती चालू आहे. कला क्रीडा साहित्य समाजकारण राजकारण अशा विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहे. नाथा मामा जरा विश्रांती घ्या, उन्हाची तीव्रता वाढत चालली आता. नाथा मामाचं म्हणणं काय, कुस्ती करायची काय त्यांना? आयमालबाई सोबत त्यांची एखादी कुस्ती तरी लावा.
आओ ना यार, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ यार.
कौन रह गया तुम्हारा खेलने का? कौन सा बच्चा रह गया खेलने का?
खेले बच्चे ने बड़े बड़े रहना, बड़े बड़े लगाओ मुझे भी.
हाँ,
ये इसके एक लगा बात, एक लगा बात,
हाँ, ये खेला ना अभी.
दो खेला उन्हें, एक दो खेला. ये कुश्ती हो गई थी, ध्यान नहीं उधर बाहर.
नीचे क्या नहीं, ऊपर का?
नहीं, नीचे मारते था उसको. कुश्ती हो गई थी. दोनों लोग थे. अरे बड़े बड़े है ना अभी, जोड़ नहीं, बड़े बड़े है ना. हाँ चलो नमस्ते, चलो पैदा. हाँ पैदा चार या के बैठ उधर मत बैठ. त्याचे लावा एक ते आमचा तुझे आमचा तो
गेवराईचे आमचे वाघ होळीचे आजोबा त्यांचं सहर्ष स्वागत आहे. वाघ होळी यांच्या कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
ये ना
बिलकुल ना मामा, तुमच्या गोष्टीची केअर केलं जाईल. तुम्ही थोडं शांतीला धरा, बसा खाली, शांतीला धरा, बसा. यांना आहे, यांची कुस्ती कोण पाहिजे रे? झाली का? ठीक आहे, चला यांचा निर्णय काय? दिनेश कोले कोले तुझं अभिमन्यू अभिमन्यू अवताडे 100 रुपये ना लढा.
अभिमन्यू अवताडे आणि दिनेश फुले.
अभिमन्यू कुठला तो?
अभिमन्यू अवताडे हा हर्सुलचा, हर्सुल गावचा अवताडे, भारत माता कुस्ती केंद्राचा तो पैलवान आहे अभिमन्यू आणि तो दिनेश कोले संघर्ष व्यायामशाळा.
ए नाव नोंद करून जा भैया. शंभे आला का? कोणी पवन शेला.
वैभव काळे.
वैभव काळे आणि पवन शेलार असा कुस्तीचा सामना रंगणार. चला तयार.
दोघांचं नाव लिहू. पवन कोल्हे, छोटा पैलवान, एकदम भारी पैलवान आहे, लवकर जोड लागत नव्हती.
पवन शेलार.
तुझं नाव? लहान पैलवान जे राहिले असेल लवकर खेळून घ्या, नंतर मोठ्या कुस्त्या.
अभिमन्यू आणि दिनेश मोदीच्या कुस्तीला प्रारंभ झाला. एकेरी पटाला लागला. आज दिनेश आणि तिथं मानाचा घुमटा, कोपऱ्याचा घुमटा मानेवरती ठेवतो तो अभिमन्यू अवताडे. संभाजीनगर शहरात अर्जुनचा तिथे फार मोठे तडे अर्जुन अवताडे उस्ताद तालुका दत्तात्रय चिरंजीव. पंचांच्या आदेशानुसार कुस्ती लागेल, कोणी कुस्ती लावू नका.
जे लहान पोरं खेळायचे राहिले असेल लवकर मैदानात येऊन पंचांना भेटा. नंतर मोठ्या कुस्त्या चालू झालेल्या लहान मुलांच्या कुस्त्या होणार नाही. मनान जोडे नका लावू.
पंच कुस्त्या लावतात, कोणी मनाने निर्णय घेऊ नका. जो विजेता होईल त्याला बक्षीस दिलं जाईल. हा बक्षीस बाई लावतात कुस्त्या. प्रत्येक मुलाला चान्स भेटला पाहिजे आणि त्यांच्या कुस्त्या होणं गरजेचं आहे. सगळ्यांच्या कुस्त्या लागणार, सर्व पलवानांच्या.
ढोरकींच्या उर्सासाठी 11,000 रुपयाची देणगी देऊन सहकार्य करणारे ढोरकींचे पुरुष कमिटीचे अध्यक्ष गुलाबराव पाटील मुळे, शेखाभाई भाऊसाहेब पाटील मुळे, कारभारी भुजबळ, विनोद पाटील बोंबले, गणेश पाटील मुळे, सरपंच बाबासाहेब पाटील मुळे चेअरमन, जावेदभाई कुरेशी उपसरपंच, भारत पाटील मुळे उपसभापती पंचायत समिती मेंबर, तसंच अरुणभाऊ पाटाडे पंचायत समिती मेंबर, ढोरकीनचे माजी चेअरमन सुभाष पाटील मुळे, तसंच राजेंद्र पाटील तांबे, आपल्या ढोरकीनचे ज्येष्ठ पत्रकार रावसाहेब भाऊ नाडे, विजय भाऊ गोरे, बद्री पाटील निपाणी व्हाईस चेअरमन, तसंच गणेश पाटील मुळे, सुशे अर्बन बँकेचे चेअरमन कडुबा भाऊ सुसे, 74 जळगावचे सरपंच अमोल पाटील एरंडे, बद्रीनाथ पाटील मुळे, बंडू पाटील पताडे, अनिल भाऊ वाघमारे, सद्दाम भाऊ शेख, बापूसाहेब आवारे, दीपक भाऊ भडके, आत्माराम थोरात, भाऊसाहेब थोरात, विशाल पाटील मुळे, दिलीप पाटील मुळे, अमोल पाटील मुळे, कैलास पाटील मुळे, लालूभाई रफिक महिलेदार असे सर्वांनी 11,000 रुपये मंडळाला देऊन सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. तरी या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. या ढोरकीनच्या उर्सासाठी ढोरकीनचे सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी सहकार्य करत आहेत. तसंच आपल्या उरूस कमिटीसाठी 5,000 रुपये देणगी देणार आहे.
हॅलो, ऐका, मनमानी कुस्ती लावल्या जाणार नाही. राठोड, मनमानी चालणार नाही. कोणी येऊन हात धरायला ती कुस्ती लावेल हे अजिबात चालणार नाही. जे मल्ल पडलेला आहे त्याला परत परत चान्स दिला जाणार नाही. सर्व मल्लाचा मान सन्मान करून आपण सर्व मल्लांची कुस्ती लावणार आहे. या गोष्टीचे जाण ठेवा. नाव नोंद झाल्याशिवाय परत परत कुस्ती होणार नाही. झाली बी तर पैसे भेटणार नाही. परत म्हणू नका असं झालं तसं झालं.
पवन भाऊ कोले तयार.
नाही नाही नाही.
छोटा पैलवान पवन आणि त्याच्या जोडीदाराबरोबर ते लढत आहेत.
युवराज आणि पवन लढतात.
पोलीस अधिकारी कर्मचारी साहेब, आखाड्यात आपण या. संयम समितीला आपल्याला आखाड्यात बोलवलं जरा आखाड्यातला नियंत्रण राखण्यासाठी आपण थोडे आखाड्यात या. कुस्तीवरती पंचाचं लक्ष द्या. अहो, त्या कुस्तीला पंच कोण आहे तिथं?
विजय भाऊ, तुमचं चालू द्या आता पॉम्पलेट, आम्ही शांत थांबतो.
चला कुस्ती होऊ द्या, पप्पू मध्ये नाही करायचं, कुस्ती होऊ द्या त्यांची. चल ये पोऱ्या. Very good. Nilesh Pole परत एकदा विजयी झालेला आहे.
छोटा पैलवान कुस्ती मारलेली आहे, मोठा पैलवान असताना सुद्धा त्याला हरवलेला आहे.
तो पवन शेलार आहे तो पवन शेलार.
भाऊ कोले, सर्वांनी त्यासाठी टाळ्या वाजवा. कारण असे छोटे छोटे पैलवान आपल्याकडे तयार होऊन मोठे आपल्या महाराष्ट्राचं नाव रोशन करण्यासाठी त्यांनी पुढे तयार होतील.
पवन शेलार.
धोंडीराम भाऊ सोनवणे आपला बी या ठिकाणी सहर्ष स्वागत कमिटीच्या वतीनं. आपल्या उरूस कमिटीसाठी 5000 रुपयाचे देणगी देणारे रमेश पाटील मुळे, राम पाटील फटांगडे, राजेंद्र भाऊ इंदोरे, पंडित नाडे सर, बप्पू गफूर शेठ शेख गफूरभाई शेख, तसंच गणेश भाऊ पेंढारे, संतोष पाटील मुळे, प्रसाद भाऊ सातपुते, महेश मापारे, विजय नरोडे, मच्छिंद्र भाऊ फुले, ॲडव्होकेट संदीप नाडे, डॉक्टर शैलेश घोडके, डॉक्टर जुबेर पटेल, कांतीचे निसार पटेल, शकील भाई पटेल, नवनाथ नरवडे, ज्ञानेश्वर गारे साहेब, तसंच एस सिमेंट कंपनीचे रामदास बंधारकर, डॉक्टर बडजाते असे सर्वांनी 5000 रुपयाची देणगी देऊन हा उरूसचा आकडा भरण्यासाठी सहकार्य त्यांनी केलेला आहे. तर सर्व उरूस कमिटीच्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद. तसंच आपल्या उरूस कमिटीसाठी 3000 रुपये देणगी देणारे आयुबभाई कुरेशी, भारतभाऊ इंदोरे, किरण भाऊ गायकवाड, उमेश पाटील मुळे, किशोर भाऊ.
पावले, कृष्णाभाऊ वाघमारे, रामेश्वर कुलीप, बाहुली पाटील बर्डे, युनुस बागवान, आरिफ कुरेशी, इसाकभाई मुजावर, अतुल भाऊ मुळे, नितीन नरोडे, विजय भाऊ नरोडे, विलास बेंद्रे, दिलीप नरोडे, ख्वाजा शेख, विजय पवार, विनोद वायकोस आणि सुनील बादाडे याच्या सर्वांनी उरूस कमिटीला 3000 रुपये देऊन त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. असं मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. या सर्वांच्या सहकार्यामुळेच आपल्याला उरसामध्ये एवढा आखाडा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे भरण्यास मदत होती. तर असंच दरवर्षी त्यांचा हातभार या उरसासाठी लागावे आणि राजा बागस्वार हे त्यांना आशीर्वाद त्या ठिकाणी देतीलच. हा आखाडा यशस्वी करण्यासाठी सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी लाभत असल्यामुळं हा उरूस आपण चांगल्या प्रकारे भरवत आहोत. पंचांनी लक्ष द्यायचं आहे कुस्त्यांकडे.
पंचांचं लक्ष कुस्तीवरती असणं गरजेचं.
कुस्ती
एक कुस्ती एक पंच, दोन कुस्त्या दोन पंच आणि मोठ्या कुस्त्यांना पंच म्हणून सोमनाथजी बकले सर थांबणार आहे. निमंत्रित केला संयोजन समितीनं या कुस्ती मैदानाला फेरंजळगावचे वस्ताद महाराणा कुस्ती केंद्रात फेरंजळगाव पैलवान अंकुश राजपूत हजर आहे. त्यांच्याबरोबर शेरू पैलवान सुद्धा हजर आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत. या कुस्ती मैदानाला नरहरी तांबे पाटील यांची उपस्थिती लाभली, त्यांचंही सहर्ष स्वागत. कुस्ती थोडी आत घ्या, मधोमध घ्या. 200 रुपये इनामाच्या कुस्त्यांना आता प्रारंभ होतो. कुस्ती आत घ्या, थोडे मधोमध घ्या. बशीर बाबा 200 रुपये इनामाच्या कुस्त्या चालू करा. हा, आणि 200 रुपये इनामाचा पैलवान आखाड्यात फिरतो. कुस्ती मधोमध घ्या. हो, आखाड्यात पंच.
चालू असणारी कुस्ती मध्ये घ्या. ऋषी ऋषी कुस्ती मध्ये घे. चला 200 रुपये बक्षीस आता कुस्ती चालू होणार आहे. 200 रुपये पारितोषिक आहे. नाही नाही बाबा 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 वो जोड दो
राहू द्या ना, पैलवान आहेत ना, आता काय करता?
लड़ेगा क्या लेकिन? चला नाव नोट करायचं.
200 रुपयांनी कुस्ती चालू झालेली आहे.
बाबा भाई आपने को का कोई मन लोग नाराज नहीं करने का, सबको चांस देने का, वो हिसाब से चलने का अपने को.
ओंकार आडनाव का ए ओंकार आडनाव ओंकार हो ओंकार होड आणि अविनाश पानळीचा ओंकार होड आणि अविनाश चला ताबडतोब कपडे बदलूया. कोरेगावचे भानू वस्ताद नरवणे पाटील आलेत का? आलेत का? त्यांचं सहर्ष स्वागत आहे. अवघाची रंग एक झाला रंगे रंगवला तिरंगा. अशा वातावरणात कुस्तीमय होत चाललेला जबरदस्त कुस्त्यांचा थरार. 200 रुपये इनामाच्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. मुक्ती पद्धतीचे बंधू वस्ताद रक्तविदा हजर.
3-4 जोड्या लावलेल्या आहेत, थोडं थांबा.
त्यांचं सहर्ष स्वागत.
पंचांनी लक्ष द्यायचं आहे. सगळे काय थांबू द्या ना, कोण जाते?
याच वेळेला गाव तांड्याचे तंटामुक्ती अध्यक्ष, गाव तांड्याचे तंटामुक्ती अध्यक्ष
तुमच्याकडे लक्ष द्यायचं आहे पंचांनी.
गीता बाबा शनिवारी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. ओमकार
छोटे पैलवान पण चांगले कुस्ती लढत आहेत.
ओमकार अविनाश टक्के त्रास
जाओ उनको बाबू एक लगा बोल क्या नहीं बोलना मैं।
गणेश पोलीस गांधी कुणाल जगताप प्रेरण
अरे बोलना उनको जाने से आएगा बोलना। अरे वो लगाते नहीं उनको बोल मत जाने से आप ही जाया बोलना।
ओंकार हो ओंकार आखाड्यात आलेला आहे. पांगडीचा पैलवान वैभव काळे आणि वैभव गाडे. शबास आणि सुंदर थोडे
चला, टाळ्या वाजवा.
थोडे डावती ओंकार होड विजय झालेला आहे. गोरा आणि गोमटा ओंकार हो. कोणत्या कोणत्या तालमीत आणि गोखले पंचाकडून.
ओंकार होडला 500 रुपयाचं बक्षीस दिलं. कुस्ती निकाली मारली म्हणून 500 रुपये बक्षीस. येणाऱ्या 17 तारखेला गाव तांड्याला एक चांगलं कुस्ती मैदान, मोठं कुस्ती मैदान जाहीर करतात गाव तांड्याची कुस्ती कमिटी. गीताराम मामा छबिवा.
चला, जे कुस्ती लावलेली असेल ते पैलवान लवकर या. कोणी जोडीदार?
पवन शेलारचा जोडदार गौरव भोसले. गौरव भोसले चल जरा. गौरव भोसले कुठं?
कुस्तीची आपली नोंद करायची, नोंद केली तरच इनाम भेटल. इथे सगळ्या मल्लांनी नोंद घ्या.
बरोबर. ज्या पैलवानाचे नाव नोंदणी होईल त्यालाच बक्षीस मिळणार. ज्यांच्या विजय पैलवानांना बक्षीस. तर वैभव भोसले चला चल जरा.